पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की बबलू खुर्चीवर बसून तसा झोपलेला असतो आणि सावलीही खाली बसून बॅगवर डोकं ठेवून झोपलेली असते. त्यानंतर अमृता तिथे येते आणि म्हणते की सावली उठ ना, गुरुजी येतील आता, आपल्याला मूर्ती आज घेऊन जायचं आहे ना. त्यावेळेस सावली उठते आणि तेव्हा अमृता म्हणते की बबलू शेठ तर निवांत झोपलेत, त्याने अशी साथ दिली तुला. तर त्यानंतर सावली ती मूर्ती ठेवलेल्या पाण्याच्या भांड्यामध्ये बघत असते की मूर्ती आहे का, ती चापसून बघत असते, परंतु मूर्तीच तिथे नसते आणि तेव्हा तिला खूप मोठा शॉक बसलेला असतो. ती खूपच घाबरलेली असते. ती अजून नीट व्यवस्थित तपासून बघते पण मूर्ती काही नसते. आणि त्यानंतर ती मोठ्याने ओरडते की वहिनी. तेव्हा अमृता जवळ येते आणि ती म्हणते की काय गं. तेव्हा सावली म्हणते की या पाण्यामध्ये मूर्तीच नाही आहे. आणि तेव्हा अमृताही शॉक झालेली असते आणि दोघीही खूपच घाबरलेले असतात. आता ही मूर्ती त्या नंतर शोधायला लागतात असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब.